तुमच्या डोळ्यांखाली का येतात काळी वर्तुळं? डॉक्टरांकडून जाणून घ्या ही पाच कारणं अन आजच करा तुमच्या सवयीत बदल. डोळ्यांखालील काळी वर्तुळे, डार्क सर्कल्स, थकवा किंवा वृद्धत्वाची चिन्हे आहेत असे समजून नाकारली किंवा दुर्लक्ष केली जातात. पण ही काळी वर्तुळे अंतर्गत आरोग्य समस्या किंवा लक्ष देण्यायोग्य जीवनशैली निवडींचे सूचकसुद्धा असू शकतात. झोप पूर्ण झाल्यामुळे डोळ्यांखाली काळी वर्तुळे येतात हे तर आपल्याला माहितीच आहे. पण तुमच्या डोळ्यांखालची ती वर्तुळे कदाचित तुमच्या एकंदर आरोग्याबद्दल एक गुपित कथासुद्धा सांगत असतील तर जीव्हीजी इनव्हिओ जीव्हीजी इनविवो हॉस्पिटल्सचे वरिष्ठ सौंदर्यविषयक प्लास्टिक सर्जन डॉक्टर गुणसेकर वुप्पलापती म्हणतात की डोळ्यांखालची काळी वर्तुळे ही एक सामान्य चिंतेची बाब आहे आणि याचे कारण आरोग्य जीवनशैलीच्या विविध घटकांमुळे असू शकते. तसेच या काळ्या वर्तुळाचे स्वरूप कमी करण्यासाठी त्याचं मूळ कारण नेमकं काय हे सुद्धा समजून घेणे प्रत्येकासाठी महत्त्वाचे आहे. डॉक्टर गुणसेकर वुप्पलापती म्हणतात की डोळ्यांखालील काळी वर्तुळात योगदान देणाऱ्या विविध आरोग्य स्थिती आहेत, जसे की ॲलर्जी, ॲलर्जीज. ॲलर्जीमुळे त्वचेवर हिस्टामाइन येऊ शकते, ज्यामुळे रक्तवाहिन्या पसरतात आणि डोळ्यांच्या सभोवतालच्या पातळ त्वचेखाली खाज येणे, जळजळ होणे, डोळ्यांना सतत चोळणे आदी कारणांमुळे डोळ्याखाली काळी वर्तुळे तयार होऊ शकतात. एक्झिमा आणि त्वचारोग, एक्सेमा अँड डर्मॅटायटिस. त्वचेच्या या स्थितीमुळे खाज सुटणे आणि जळजळ होऊ शकते, ज्यामुळे डोळ्यांना खाज येणे, चोळणे यामुळे डोळ्यांखालची काळी वर्तुळे वाढू शकतात किंवा नवीन येऊ शकतात. अशक्तपणा, ॲनेमिया, लोहाच्या कमतरतेमुळे शरीरातील ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी लाल रक्तपेशींची संख्या कमी होते, ज्यामुळे त्वचा फिकट होते आणि डोळ्यांखालील रक्तवाहिन्या गडद दिसतात आणि ती डार्क सर्कलसारखी दिसू लागतात. तुमच्या पुढील काही दैनंदिन सवयी डोळ्यांखालच्या काळ्या वर्तुळावर परिणाम करू शकतात. पुढील काही सवयींपासून सावध राहण्याचा सल्ला दिला आहे, ज्यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश आहे. अयोग्य आहार, पुअर डाएट. जीवनसत्वे के आणि सारख्या आवश्यक पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे रक्तवाहिन्या कमकुवत होऊ शकतात आणि रक्ताभिसरण बिघडू शकते, ज्यामुळे डोळ्यांखाली काळा रंग किंवा वर्तुळे येतात येतात.
डिहायड्रेशन डिहायड्रेशन अपुऱ्या प्रमाणात पाणी पिल्याने त्वचा निस्तेज होऊ शकते. त्यामुळे काळी वर्तुळे अधिक स्पष्ट दिसू लागतात. त्यामुळे नेहमी हायड्रेट राहा. धूम्रपान आणि अल्कोहोलचे सेवन. स्मोकिंग अँड अल्कोहोल कन्सम्पशन. धूम्रपान आणि अल्कोहोलचे सेवन या सवयी शरीराचे निर्जलीकरण करू शकतात आणि यामुळे तुमच्या त्वचेच्या रक्तवाहिन्या विस्तारू शकतात, ज्यामुळे त्या डोळ्यांच्या त्वचेखाली त्याचा परिणाम दिसू लागतो. तसेच दीर्घकाळापर्यंत धूम्रपान आणि अल्कोहोलचे सेवन केल्याने कोलेजन आणि इलास्टिनचे नुकसान होऊ शकते, ज्यामुळे त्वचा पातळ होते आणि डोळ्याखालची काळी वर्तुळे आणखीन गडद दिसू लागतात. Screen time, excessive screen time. Electronic स्क्रीनकडे जास्त तास बघितल्याने डोळ्यांवर ताण येतो आणि थकवा येऊ शकतो, ज्यामुळे त्या भागात रक्तप्रवाह वाढल्यामुळे तात्पुरती काळी वर्तुळे डोळ्यांखाली निर्माण होतात. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.